नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडणार आहे आई एकविरा केसरी आणि या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे 1 लाख रुपये. पण मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राच्या मनातील जोडी, प्रेक्षकांच्या मनातील जोडी बकासुर आणि मथुर हा जोड मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर सज्ज झाला आहे. पण मित्रांनो, हे तर संपूर्ण महाराष्ट्राला माहीतच झाले, पण फक्त बैल पळून चालत नाही, तर त्याच्यावर ड्रायव्हरसुद्धा चांगलाच पाहिजे. आणि संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडला, या गाडीवर नक्की कोण बसणार? मित्रांनो, आपण जर पाहिलं तर मागच्या वेळी ही जोड पळाला होता, त्यावेळी बबलूच्या या गाडीवरती आपल्याला दिसले होते. आणि मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे, बकासूर प्रेमी असतील, मथुर प्रेमी असतील, यांची इच्छा आहे की या गाडीवरती विठ्ठल नाना बसावे, आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना बोधखरे बसावे. पण मित्रांनो, आज या मैदानामध्ये तोच जोड तोच ड्रायव्हर असं ते कोण दिसणार आहे. म्हणजेच काय तर या जोडीवर, या गाडीवरती आपल्याला बबलू चाचा पुन्हा एकदा दिसणार आहेत. अजून मित्रांनो, बबलू चाचा देखील एक चांगले ड्रायव्हर आहेत. बबलू चाचांच्या सोबतच बकासुर 2 वेळा सलग हिंद केसरी झाला आहे, पेडगावाला हे रेकॉर्ड आहे. तर बघूया आज गाडी कशी पळते, ड्रायव्हिंग कसं करतात आपले बबलू चाचा. नक्कीच या गाडीवरती विठ्ठल नाना लवकरच दिसतील आपल्याला. संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.